शेळके निवडून काय संजीभू फक्त बस आम्ही तर संजीभू शिवाय काहीच निघू शकतो संजीवभू आहे तर सर्व आहे तर कोण निवडून सांगता येत नाही कारण दोन्ही पण बाजू नमस्कार मंडळी स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं रणसंग्राम विधानसभेचा कौल जनतेचा या आपल्या कार्यक्रमात संपूर्ण महाराष्ट्रभर आता सगळ्याच पक्षांचा प्रचाराचा झंझावत सुरू झालेला आहे आणि सगळेच पक्ष आता जोरदार प्रचाराची तयारी करत आहेत प्रचार दौरे गाव विटी सर्वच पक्षांच्या सुरू झाल्या आहेत आज आपण आहोत बुलढाणा विधानसभा मतदार संघातील ग्रामीण क्षेत्रात तराडखेड या गावात या ठिकाणच्या जनतेला नक्की काय वाटतं आहे यांच्या मनातील आगामी आमदार कोण आणि मागच्या पाच वर्षात कोणकोणती कामं झाली आणि येथील जनतेला नक्की काय वाटतं आहे हे थेट आपण तराळखेड येथील जनतेकडून जाणून घेणार आहोत चला तर मग जाणून घेऊया तराळखेड येथील जनतेला नक्की काय वाटतं आहे आणि त्यांच्या मनातील आमदार कोण यानंतर अजून काही तराडखेडे या ठिकाणी नागरिक आपल्या सोबत आहेत त्यांच्यासोबत बातचीत करूया दादा नमस्कार नमस्कार बोला विदान सबेचा है। ची सब है। ची ची या ठिकाणी आता अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळते असं भरपूर या ठिकाणी सांगतात आपल्याला काय वाटतं यावेळेस बुलढाण्याची लढत जे कशा पद्धतीची होईल आणि कोण या ठिकाणी बाजी मारेल या विधानसभा मध्ये बाजी मारणार आहे श्री शेडके ताई मारणार आहे ते निवडून शंभर टक्के येणार आहेत जयश्री ते शेडके या निवडून येतील असं का बरं वाटतं आपल्याला कारण ते चेहरा जे कोरा चेहरा आहे ते एकदम त्याचं जे काम आहे काम चांगल्या पद्धतीचं काम येतं येईल निवडत एकंदरीत एक नवीन चेहरा या ठिकाणी समोर आलेला आहे आणि त्यामुळे या नवीन चेहऱ्याला या ठिकाणी संधी मिळू शकते अशा काही प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी या ग्रामीण भागात पाहायला मिळत आहेत विधानसभेतली जी चुरशीची लढत आहेत संजूभू गायकवाड आणि जयश्री ते शिळके यांच्यात ही चुरशीची लढत होईल आणि या ठिकाणी एक नव्या चेहऱ्याला सुद्धा संधी मिळू शकते अशा ही प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहेत यानंतर तराडखेडे या ठिकाणचे काही नागरिक आपल्या सोबत आहे त्यांच्यासोबत बातचीत करूया दादा नमस्कार नमस्कार आगामी काळात आता विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी होणार आहेत सगळ्याच पक्षांकडे या ठिकून जोरदार प्रचार सुरू झालेला आहे काय वाटतं यावेळेस एकंदरीत बुलढाण्यात कशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळते आहे दोन्ही शिवसेनेचे उमेदवार या ठिकाणी एक उद्धव ठाकरे गटाचा तर एक शिंदे गटाचा दोन्ही उमेदवार या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत यावेळेस काय वाटतं तुम्हाला काय परिस्थिती पाहायला मिळेल आम्हाला तिला असं वाटतं की संजू भाऊ निवडून येणार आहे संजू भाऊ पन्नास साठ हजारांना संजू भाऊ यानंतर अजून काही युवक आपल्या सोबत आहेत त्यांच्या सोबत बातचीत करूया दादा आपल्याला काय वाटतं या ठिकाणी यावेळेस कशी परिस्थिती पाहायला मिळेल बुलढाणा विधानसभा मतदारसंघात कशा पद्धतीचं चित्र दिसतंय एकीकडे महायुतीकडनं संजू भाऊ गायकवाड हे या ठिकाणी उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीकडनं जयश्री ते शेळके यांना उमेदवारी मिळालेली आहे कशा पद्धतीची लढत यावेळेस पाहायला मिळेल आणि कोण बाजी मारू शकतो यावेळेस हां आजचा जो युग आहे ना याच्यात जो आहे सर्व प्रथम जो आहे आपली जो एक नवीन जो पिढी आहे त्यासाठी जो एक पहिले जो स्कोप होता रोजगाराचा म्हणजे पोलीस भरती दरवर्षी दोन दोनदा वे दोन दोन, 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 दोन वेळे होत होती आर्मी भरती चार चार वेळा होत होती हे जो आहे ना हे जो सरकार आहे वरती जो त्याने जो आहे भरपूर असे काम केलेले आहे जो म्हणजे युवा पिढी पण नाराज आहे म्हणून आणि आणखी आपले जो शेतकरी लोक आहे शेतकरी पण सध्या नाराज आहे काहून ते मालाला भाव नाही आहे मालाला सध्या जो आहे लय परिस्थिती बिकट आहे लय परिस्थिती बिकट आहे म्हणून शेतकरी वर्ग बी नाराज आहे म्हणून जो आहे असा चेहरा पाहिजे असा व्यक्ती असा व्यक्ती असा चेहरा पाहिजे का त्यांनी सर्वासाठी काम करायला पाहिजे तसा चेहरा आम्हाला शेडकेताईमध्ये दिसते तुम्ही सांगतायत की एक असा चेहरा पाहिजेत की ज्यांनी त्या ठिकाणी सगळ्यांसाठी कामं केलं पाहिजे असा चेहरा तुम्हाला शेळकेत ताई यांच्यामध्ये दिसतोय असं का वाटतं की ते कामं करतील वाटतं का तर त्याचं कसं आहे ते ताई हसमुख आहे आणि त्याचा जो हे आहे म्हणजे त्याचा जो स्वभाव आहे ते चांगला आहे आणि म्हणजे चांगलं आहे ते त्याचा स्वभाव चांगला आहे जसा म्हणून आम्हाला त्याला त्याचं काम करणं यावं कारण ते पहिल्यापासून जो आहे त्याचा जो कुटुंब आहे पहिल्यापासून राजकारण मध्ये सक्रिय आहे आणि ते काम करणार आहे ते आमदार म्हणून निवड निवडले तो तो भरपूर काम आणणार एकंदरीत युवकांच्या प्रतिक्रिया देखील काही या ठिकाणी नवीन चेहऱ्याच्या बाजूने या ठिकाणी पाहायला मिळतो आहे जो कोल आहे तो एक नवख्या उमेदवाराच्या बाजूने देखील या ठिकाणी पाहायला मिळतो आहे अजून काय प्रतिक्रिया येतात ते आपण समोर बघणार आहोत यानंतर गुम्मी या ठिकाणी काही युवक आपल्या सोबत आहेत त्यांच्यासोबत बातचीत करूया दादा यावेळेस या ठिकाणी बुलढाणा विधानसभेत काय पाहायला मिळेल या ठिकाणी महायुतीकडनं संजय गायकवाड हे उमेदवार आहे आणि दुसरीकडे महाविकास करणं जयश्री ते शेळके या उमेदवार आहेत त्यानंतर इतरही अनेक उमेदवार हो या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत कशा पद्धतीची फाईट पाहायला मिळेल आणि कोण यावेळेस बाजी म्हणजे माहिती आहे का आता संजू भाऊ संजू भाऊचा आवाज असा आहे की त्यांनी काम एवढे गेले तर त्यांना असं की पाहायचं कामच नाही संजू भाऊ फिक्स येईल यानंतर सोबत हे शेतकरी आहेत त्यांची आपण या ठिकाणी त्यांच्यासोबत बातचीत करूया दादा नमस्कार नमस्कार आगामी काळात विधानसभेच्या निवडणूक आहेत यावेळेस बुलढाणा विधानसभेत कशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळतं काय वाटतं आपल्याला तसं तर चित्र चित्र पाहायचं म्हटलं तर कोण निवडून येईल सांगता येत नाही कारण दोन्ही पण बाजू भरभक्कम आहे त्याच्यामुळे काही नाही पण आम्ही शेतकरी असल्यामुळे फक्त आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या मालाला भाव भेटला पाहिजे बाकी निवडून कोणी पण येऊ संजय भाऊ येऊ का जे त्याला शेती येऊ त्याच्याच बदला आपल्याला काही घेणं आणि आमच्या शेतीला माल भेट शेतीच्या मालाला भाव भेटला तोच आमच्या पुरतो जो मतदार आमदार निवडून येईल त्याला फक्त आमची एवढी काळजी करावी की शेतकऱ्याच्या मालाला भाव देण्याची कोशिश एकंदरीत शेती माला सध्या भाव नाही त्याच्यामुळे तुमचं एक मत आहे की शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे असे आपलं मत आहे हा आपलं हेच मत आहे की शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे सर्व लोकांचा कौल घेतला असता शेळकेबाई यांच्याकडे कौल दिसत आहे दिसत आहे वीस तारखेला मतदान पार पडेल तेवीस ला निकाल लागेल बरोबर काय निकाल पाहिला म्हणजे तुमच्या भागात निकाल का शेळकेत भाई शेळके यानंतर हे व्यावसायिक दादा जे आहेत हे ट्रॅक्टर वरती आपल्याला ठिकाणी मिळाले त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया दादा नमस्कार नमस्कार दादा काय वाटतंय येणाऱ्या काळात बुलढाण्याच्या विधानसभेच्या निवडणुका होत या ठिकाणी कशा पद्धतीची लढत पाहायला मिळते एक मोठी टक्कर या ठिकाणी यावेळेस पाहायला मिळते आहे काय वाटतं तुला यावेळेस या विधानसभेत कोण निवडून येणार स्वतःताई निवडून याचा अंदाज असा वाटतो संजय गुजरात या ठिकाणी संजय गायकवाड बार उमेदवार आहे आणि जयश्री शेळके उमेदवार शेळके निवडून ताई निवडून येईल ते असं बरं वाटत तुला त्या ताई जरा बोलून चालून अशा कोणालाही शांतताना पद्धतशीर बोलतात त्यामुळं त्या, त्या ताईचे कोणाचे काम समजा लवकरात करतात त्यामुळे वाटतं की त्या निवडून येतील हा त्यानंतर एकंदरीत बाकीच्या परिस्थितीबद्दल काय वाटतंय तुला आगामी काळात कोणकोणती कामं व्हायला पाहिजेत या ठिकाणी आपण शेतीची कामं करतात त्याबद्दल काय सांगाल भाव मिळाला पाहिजे जे आपण रासायनिक फवारणी घेतो त्याचे भाव कमी व्हायला पाहिजे त्याच्यावर जे एस टी लागते ती जे एस टी कमी व्हायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे मग या ठिकाणी वीस तारखेला मतदान पार पडणार आहे तेवीस चा निकाल लागेल बुलढाणा विधानसभेचा काय निकाल पाहायला मिळेल या ठिकाणी फायनल आता ते दोघात लढत होणार आहे आता कोणाचं मतदान करावं रे ज्याचं मतदान होईल जादा त्याला निवडून येऊ शकतो तुला काय वाटतं या ठिकाणी आमदार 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 कोण होईल मला ताई, ताई। का वाटते काय या वाटतं यावेळेस कोण बाजी मारू शकते या ठिकाणी भाजी दोघांमध्ये दो काही अर्जी थोडासा थोड्या बहुत मतांना कमी जास्त होऊ शकतं काही इतकं सोपं निवडून येणार म्हणजे यावेळेस फाईट जी आहे ते टप टप होऊ शकते एकंदरीत यावेळेसची विधानसभेची बुलढाण्याची जी फाईट आहे ती अत्यंत चुरशीची होईल अशा प्रतिक्रिया काही ठिकाणी नागरिकांच्या आपल्याला पाहायला मिळत आहे यानंतर आपण गुम्मी या गावात आहोत आणि या ठिकाणी आपल्याला हे नागरिक या ठिकाणी मिळालेले आहेत त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत काका नमस्कार नमस्कार आगामी काळात या ठिकाणी निवडणुका होत आहेत विधानसभेच्या बुलढाणा विधानसभेत एकीकडे एक जयश्री ते शेळके या महाविकास आघाडीकडनं उमेदवार आहे महायुतीकडनं संजीभाऊ गायकवाड उमेदवार आहे काय वाटतं यावेळेस कोण निवडून येईल कशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळते आता समोरच्या आता ते मला भावाला तर शेतकरी तर मग आता लागतात त्या लाडक्या बाईने त्याची सवलत दिली तशी शेतकऱ्याला सवलत द्या अशी माझी इच्छा आहे बाकी काही काय सांगा कोण कोण त्या मालाला भाऊ पाहिजे मक्काले आणि सायबीनले मक्काला आणि साईबीनला मग काय वाटतं कोणतं सरकार देऊ शकतं तर सरकार पुढे आता त्या नदी भाव वाढून तर बरं होईल जायचं आता ज्यांनी भाऊ दिला त्यांच्या मग हा एकंदरीत शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत शेतकरी वर्ग हा भावासाठी या ठिकाणी अहवालदिल झालेला आहे आणि जी सरकार या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतमालाला देईल त्याच्या वाटी माग शेतकरी वर्ग राहील अशा शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहे संजय गायकवाड साहेब संजय गायकवाड साहेब ते आ, या ठिकाणी आमदार का वाटतं होत्या गॅरंटी आहे एकशे टक्का एकशे एक टक्का हो यानंतर काही युवक आपल्या सोबत आहेत त्यांच्यासोबत बातचीत करूया दादा तुला काय वाटतं यावेळेस बुलढाणा विधानसभेत कशा पद्धतीची लढत पाहायला मिळेल आणि या ठिकाणी कोणता उमेदवार तगडा ठरेल आणि कोण यावेळेस बाजी मारेल सर आता त्यांचे वेळेस निमित्त चालू आहे जयश्रीताई निवडून येणार असं मला ताई जयश्रीताईला असं तुला का वाटतं कारण ते म्हणजे काम करतील असं वाटते काम करतील असं हा त्यानंतर बुलढाणा विधानसभेचा इतिहास राहिलेला आहे या ठिकाणी दोन हजार चौदा असेल दोन हजार एकोणीस असेल दोन हजार नऊ पासून प्रत्येक पाच वर्षाला या ठिकाणी आमदार या ठिकाणी बदलले जातो बुलढाण्यात यावेळेस बदल होईल का असं सांगता येणार नाही पण मग बदलू पण एकंदरीत या भागात जे काही आहेत आमदार बदलू शकतात अशी देखील प्रतिक्रिया काही युवकांकडनं पाहायला मिळत आहेत आणि या युवकांची प्रतिक्रिया या ठिकाणी आलेली आहे की जयश्रीताई शिळके या ठिकाणी आमदार होऊ शकतात असा कोल युवकांचा देखील या ठिकाणी पाहायला मिळतो आहे